नातेवाईकांना मुलीच्या लग्नाचे निमंत्रण देण्यासाठी पतीसह चाललेल्या महिलेचा मोटरसायकल गतिरोधकावर आदळून झालेल्या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना नगर तालुक्यातील वाळकी येथे शनिवारी तीस तारखेला दुपारी घडली. सुवर्णा भाऊसाहेब भोर, वयवर्ष चाळीस, राहणार चास, तालुका नगर असे मयत महिलेचे नाव आहे. मयत भोर यांच्या मुलीचे येत्या पाच एप्रिलला लग्न आहे. त्यांचे निमंत्रण नातेवाईकांना देण्यासाठी तसेच एका नातेवाईकाच्या घरी वाळकी येथे शनिवारी तीस तारखेला दुपारी लग्न असल्यामुळे त्या पती भाऊसाहेब भोर यांच्या समवेत मोटरसायकलवर चास येथून वाळकीला गेल्या होत्या. वाळकी गावाजवळ शाळेच्या समोर गतिरोधकावर त्यांची मोटरसायकल आदळल्यामुळे सुवर्णा या उडून रस्त्यावर पडल्या. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यांना पती व इतर नातेवाईकांनी तातडीने नगरला एका खासगी रुग्णालयात नेले. मात्र तेथील डॉक्टरांनी त्यांना उपचारापूर्वीच मयत घोषित केले. याबाबत डॉक्टरांच्या खबरीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मयत सुवर्णा यांच्या पश्चात पती, एक मुलगा आणि एक मुलगी तसेच सासू व दीर असा परिवार आहे.